नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे करिअरचा मार्ग निवडताना विद्यार्थी आणि पालक दोघांनी सुद्धा ही व्हिडिओ बघणं खूप गरजेचं आहे. तर या व्हिडिओची सुरुवात करूयात एका छोट्याशा गोष्टीपासून. एक मुलगा आणि त्याचे वडील दोघे जण कारमधून कुठेतरी चाललेले असतात. प्रवास लांबचा असतो. जात असताना मध्येच मुलाच्या वडिलांना काही मुलं चिखलामधून काहीतरी शोधताना दिसतात. त्या मुलाचे वडील गाडी थांबवतात. गाडी थांबून गाडीतून उतरतात. उतरून त्या मुलांना विचारतात, बाळांनो तुम्ही या चिखलामध्ये काय शोधताय? ती लहान मुलं म्हणतात की या चिखलामध्ये तुम्हाला एक आंब्याचं फळ दिसतंय का? तर ते आंब्याचं फळ जे आहे, सोन्याचा आंबा जो आहे तो त्या ठिकाणी दिसतोय, सोनेरी रंगाचा आंबा जो आहे तो मिळवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. तर ते पालक, ते विद्यार्थ्याचे वडील जे आहेत, त्या मुलाचे जे वडील आहेत ते बघतात तिथे आणि त्यांना सुद्धा ते सोनेरी फळ दिसतं. आणि ते काय करतात, आपल्या मुलाला, स्वतःच्या मुलाला त्या चिखलाच्या दिशेने ढकलतात आणि म्हणतात की जशी ही मुलं हे सोन्याचं फळ मिळवण्याचा प्रयत्न करतायत तसं तू सुद्धा हे सोन्याचा फळ मिळवण्याचा प्रयत्न कर. आणि मग मुलगा म्हणतो की बाबा मला ते सोन्याचं फळ मिळवण्यात काहीच इंटरेस्ट नाहीये. पण पालक त्यांना अजून जोराने ढकलतात. त्याचे वडील त्या मुलाला जोराने ढकलतात आणि म्हणतात की जा, तू ते फळ मिळव, ते चांगलं आहे तुझ्यासाठी. जर तू ते सोन्याचं फळ मिळवलं तर तुझं भविष्य चांगलं होईल आणि आमचं सुद्धा भविष्य चांगलं होईल, आम्हाला सुद्धा खूप छान वाटेल तू खूप मोठं झालेलं बघून. आणि असं बोलून ते पालक त्या मुलाला ढकलतात त्या चिखलाच्या दिशेने. तो मुलगा जातो त्या चिखलाच्या दिशेने. तो सुद्धा त्याच कामाला लागतो जे काम बाकीची मुलं करत असतात. तो सुद्धा त्या चिखलामधून ते फळ शोधण्याचा प्रयत्न करत असतो, चिखलामध्ये हात मारत असतो, चिखलामधून ते फळ शोधण्याचा प्रयत्न करतो, परंतु त्याला ते काही फळ मिळत नाही. इतर मुलांना सुद्धा ते फळ मिळत नसतं. आणि बरीचशी मुलं बराच वेळ, बराच काळ त्या चिखलामधून ते फळ शोधण्याचा प्रयत्न करतायत. मुलगा ओरडतो तिथून चिखलातून, बाबा मला हे जमत नाही आणि मला हे काम करायचं नाहीये, मला दुसरं काहीतरी करायचं आहे, मी दुसरं काहीतरी करेल, दुसरं काहीतरी काम करेल, दुसरं फळ मिळवण्याचा प्रयत्न करेल, पण मला हे फळ नाही मिळवायचं. पण पालक म्हणतात नाही, तू ते मिळव, तुझ्यासाठी चांगलं आहे, तुझ्या भविष्यासाठी चांगलं आहे, तुझ्यासाठी मी हे सगळं करतोय, तुझ्यासाठी तर तुला मी हे चांगलं ध्येय दिलेलं आहे, कारण ते सोन्याचं फळ, सोनेरी फळ जर तुला मिळालं तर तुझंच भविष्य उज्ज्वल होणार आहे. असं बोलता बोलता नंतर काही काळ उलटतो आणि काही काळानंतर, काही वेळानंतर लक्षात येतं की ते फळ नसून, तिथं चिखल नसून ती एक दलदल असते. आणि तो मुलगा जो आहे त्या दलदलीमध्ये पूर्णपणे गुंतून जातो, पूर्णपणे अडकून जातो. इतर बरीचशी मुलं त्या दलदलीत अडकून जातात आणि काही काळानंतर तो मुलगा त्या दलदलीमध्ये पूर्णपणे बुडून जातो. आणि नंतर मग त्या पालकाचे, त्या मुलाच्या वडिलांचे डोळे उघडतात आणि त्याच्यानंतर त्यांना वाईट वाटतं, ते रडायला लागतात. आणि रडत असताना एक साधू तिथून चाललेला असतो. त्या साधूला थोडंसं वाईट वाटतं, हा माणूस का रडतोय. आणि नंतर त्या व्यक्तीला तो साधू विचारतो की बाबा तुम्ही का रडताय? मग तो व्यक्ती म्हणतो की सांगतो त्यांना सगळं की इथं एक दलदल, इथं एक चिखल होता, त्या चिखलामध्ये सोनेरी फळ या ठिकाणी ते दिसतंय तुम्हाला, अजूनही तिथं मला दिसतंय. आणि ते फळ मिळवण्याचा प्रयत्न माझा मुलगा करत होता. त्याला सांगितलं की तू प्रयत्न कर, ते फळ मिळव, तुझं भविष्य उज्ज्वल होईल. आणि शेवटी तो मुलगा त्या चिखलात आणि दलदलीमध्ये अडकून तो बुडून मरून गेला. आणि मला याचं खूप आता दुःख वाटतंय, माझ्या डोळ्यातून अश्रू येतात. मी माझ्या मुलाच्या भल्यासाठीच त्याला सांगितलं होतं हे सर्व मिळवायला, त्याचंच भलं झालं असतं त्याने जर ते फळ मिळवलं असतं तर. पण साधू म्हणतो की त्या मुलाला ते फळ नको हवं होतं, त्याने दुसरे काहीतरी प्रयत्न केले असते, दुसरं एखादं फळ त्याने मिळवण्याचा प्रयत्न केला असता. पण दुसरी गोष्ट तुम्ही जर पाहिलं तर जे फळ जे आहे ते तिथं फळ ते तिथं नाही आहे, ते फळ दिसतंय तो एक भास आहे, तो एक आभास आहे. ते फळ म्हणजे एक प्रतिबिंब आहे. खरं फळ तुम्हाला तिथं वरती झाड दिसतंय, त्या झाडावरती आहे. त्या चिखलाच्या बाजूला एक मोठं झाड असतं आंब्याचं, त्या झाडावरती ते फळ आहे. खरं तर फळ तिथे वर होतं झाडावरती, पण तुम्ही ते खाली शोधण्याचा प्रयत्न केला होता आणि मुलाला सुद्धा तिथंच तुम्ही ढकलून दिलं आणि मुलाचं आयुष्य आणि भविष्य वाया घालवलं. तर मित्रांनो, एकंदरीत ही जी स्टोरी आहे मी एका ठिकाणी ऐकली होती कुठेतरी, पण ही स्टोरी सांगण्याचं तात्पर्य असं आहे की मुलाचा इंटरेस्ट कुठं आहे किंवा तुमचा इंटरेस्ट कुठं आहे हे पालकांनी शोधलं पाहिजे. बाबा एखाद्या पालकांना असं वाटतं की माझ्या मुलाने इंजिनियर व्हावं, डॉक्टर व्हावं, ठीक आहे, तुमची स्वप्न, पालकांची स्वप्न आपण मुलांवरती लादणं थोडंसं चुकीचं आहे असं मला या ठिकाणी वाटतं. मुलाला काय बनायचं आहे ते खूप महत्त्वाचं आहे. तर दोन गोष्टी लक्षात घ्या तुमचं career निवडत असताना, मुलांचं, तुमच्या पालकांचं, सॉरी पालकांनी आपल्या मुलाचं career निवडताना किंवा विद्यार्थ्यांनी स्वतःचं career निवडताना दोन गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. पहिली गोष्ट तुमची आवड कशात आहे आणि दुसरी गोष्ट क्षमता आहेत का तुम्हाला ती तुमची आवड पूर्ण करण्यासाठी. या दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. म्हणजे उदाहरणार्थ एखाद्या मुलाला खरंच मेकॅनिकल फील्डमध्ये खूप आवड आहे, त्याला वेगवेगळ्या प्रकारच्या गाड्या दुरुस्त करता येतात, गाड्याचं इंजिन दुरुस्त करता येतं. आतापासूनच तो एखादी टू व्हीलर खराब झाली गावात कोणाची तर तो स्वतः ती टू व्हीलर दुरुस्त करतोय खूप चांगल्या प्रकारे. एखादी फोर व्हीलर पण पटकन तो दुरुस्त करून देतोय, थोडासा छोटा मोठा प्रॉब्लेम आला तर. म्हणजे त्याची आवड आहे ते मेकॅनिकल फील्डमध्ये जायचे, म्हणजे तो मेकॅनिकल इंजिनिअरिंग पण करू शकतो, ही त्याची आवड आहे. बाबा चला मेकॅनिकल इंजिनिअरिंग करणं, पण त्याच्यामध्ये क्षमता कुठल्या बाबतीमध्ये की बाबा त्याला दहावीला टक्के किती पडतात, 35-36% जर पडत असतील तर त्यांनी इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं तर कदाचित तो डिमोटिवेट होऊ शकतो, नापास पण होऊ शकतो आणि भविष्य अजून वेगळ्या मार्गाला जाऊ शकतो. मग त्याच्यापेक्षा ITI जर केला, ITIमध्ये डिझेल मेकॅनिकलसारखे कोर्सेस आहेत, मोटार मेकॅनिकलसारखे कोर्सेस आहेत, ते जर केलं तर कदाचित तिथून तो पुढे काहीतरी चांगलं बनू शकतो, बाहेरच्या देशामध्ये सुद्धा जॉबला जाऊ शकतो. म्हणजे तुमची आवड, आज समजा एखाद्या मुलाला आवड आहे सगळी गाड्या वगैरे दुरुस्त करायची आणि त्याला चांगले 90-95% पडले तर त्यांनी जावं इंजिनिअरिंगला, ओके, त्यांनी जावं, डिप्लोमा करावा, इंजिनिअरिंग करावी, पण टक्के खूप कमी आहे तर कदाचित मग तुम्ही ITI सारखा सुद्धा ऑप्शन आहे. म्हणजे अशा प्रकारे तुम्ही मार्ग निवडा. हा एखादा 35-36 वाला मुलगा सुद्धा इंजिनिअरिंगला जाऊन चांगले मार्क मिळू शकतो, त्यांनी ठरवलं बाबा मला आता अभ्यास करायचाच आहे, मिळवू शकतो. पण प्रॅक्टिकली एक विचार करणं गरजेचं आहे ध्येय निवडताना, आपलं टार्गेट निवडताना, आपलं भविष्य निवडताना. ओके, तर लक्षात घ्या, खूप विचारपूर्वक निर्णय घ्या. आणि दुसरी गोष्ट, विद्यार्थ्याला जे वाटतंय ते बाबा त्यांनी करायचं आहे आणि पालकांनी जर तुमच्यावरती विश्वास ठेवला की बाबा ठीक आहे चल तुला जे करायचं ते तू कर, आम्ही पूर्णपणे सपोर्ट देतो. पण त्या अनुषंगाने विद्यार्थ्यांनी सुद्धा, आपण विद्यार्थी म्हणून सुद्धा त्या पालकांनी जो तुमच्यावर विश्वास दाखवलेला आहे तो विश्वास पूर्ण करण्याचा सुद्धा आपण प्रयत्न केला पाहिजे. तर या सगळ्या गोष्टी आहेत मित्रांनो, career निवडताना विद्यार्थ्याला किंवा मुलाला जे काय करायचं आहे, जे तुमचं स्वप्न आहे, जी आवड आहे तुमची, त्या अनुषंगाने तुम्ही गेलं पाहिजे. पालकांनी तर सपोर्ट केला पाहिजे त्या अनुषंगाने आणि विचार करून, पालक असेल विद्यार्थी असेल, तुम्ही दोघांनी विचार करून, त्याचबरोबर आणखी इतर काही लोकांचा एक थोडासा ओपिनियन घेऊन तुम्ही तुमचं career जे आहे ते खूप व्यवस्थित निवडा. आणि पालकांनी, आपल्या आईबाबांनी जो काही तुमच्यावरती विश्वास दाखवलेला असेल विद्यार्थ्यांवरती, तो विश्वास जो आहे तो विश्वास तुम्ही पूर्ण करा. तुम्ही जे काही career निवडाल, जो काही करिअरचा मार्ग निवडाल, तो मार्ग, तो करिअरचा पाथ जो आहे त्या करिअरच्या मार्गाने व्यवस्थित जा आणि जे टार्गेट आहे ते पूर्णपणे साध्य करण्याचा तुम्ही नक्कीच प्रयत्न करा. ठीक आहे, तर आजच्या या व्हिडिओमध्ये मला एवढं सांगायचं होतं. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला खरंच आवडले असेल तर या व्हिडिओला लाईक नक्कीच करा आणि नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर प्लीज आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद.